महिला दिवस आपण साजरा केला का आपल्याला एक पॉवर मिळते आणि एक संदेश पण जातो.
हं.
लिंगभेद जे आहेत ना, ते कमीत कमी होत जातात. म्हणजे समाजाला एक मेसेज जातो का स्त्री पण कर्तृत्ववान आहे, ती पण काहीतरी करू शकते.
हं. तर काही महिला असं म्हणतात की पूर्वीचा काळ वेगळा होता, आता आम्हाला स्वातंत्र्य आहे, आता असं महिला दिन किंवा अशा चळवळीची आम्हाला तेवढी गरज नाही.
जेव्हा घरातून बाहेर पडते, स्ट्रगल करते, तेव्हा तिच्यावर खूप जबाबदाऱ्या असतात. तिला घर सांभाळून, मुलं सांभाळून तिला अ, काम पण करायचं असतं. पण हे पुरुषांच्या बाबतीत नाही होत.
ती नसेल तर काहीच नाहीये, नसूच शकतं असं मला तरी वाटतं. त्यामुळे महिला दिन हा साजरा केलाच पाहिजे आणि असलाच पाहिजे.
इक्को नूर है सबदे अंदर, नर है चाहे नारी हो. मग आपण हा भेदभाव का करायचा? महिला आणि पुरुष काय सगळे सारखेच आहेत.
जिजामातांनी शिवाजींना घडवलं. आज सावित्रीबाई फुले नसतात तर आत्ता आपला महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळाला नसता. तर मला असं वाटतं त्यांना इन्स्पिरेशन म्हणून आपण बघायला पाहिजे.
झाशीची राणी जिंदाबाद असं आपण म्हणतो, पण तुम्हाला खरंच असं वाटतं का की आजची स्त्री ही स्वावलंबी आहे, सुरक्षित आहे?
कित्येक जागी आता पण सेफ नाही आहेत पोरी.
हं, हं.
जसं की दिल्लीला बघितलं तर आज पण खूप जागी सेफ नाही.
हं.
फक्त आपल्याला असं वाटतंय, बट खूपशा जागी नाही आहे या गोष्टी. गाव साईड जसं दिल्ली, खूप जागी आहे.
बरोबर. नमस्कार, मी आरती कुलकर्णी, वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन असतो आणि या निमित्तानं वेगवेगळ्या क्षेत्रात कर्तृत्व गाजवणाऱ्या महिलांशी आम्ही संवाद साधतोय. त्याबरोबरच महिला दिनाचं औचित्य आत्ताच्या स्त्रीला काय वाटतं याबद्दल सुद्धा जाणून घेतोय. आपल्यासोबत वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, तुम्हाला काय वाटतं, आंतरराष्ट्रीय महिला दिन असा एक दिवस महिलांसाठी साजरा केला पाहिजे का?
हो, नक्कीच. मला वाटतं की साजरा केलाच पाहिजे. कारण की तो एकच दिवस आहे का महिलांसाठी साजरा करतात.
हा हा.
आणि महिलांसाठी म्हणजे एक मतभेद आहेत का लेडीज आहे म्हणून ती थोडीशी कुठेतरी कमी पडते आणि पुरुष आहे म्हणजे तो संपूर्ण आहे.
हं.
आणि असं म्हटल्यावर एक महिला दिवस आपण साजरा केला का आपल्याला एक पॉवर मिळते आणि एक संदेश पण जातो.
हं.
लिंगभेद जे आहेत ना, ते कमीत कमी होत जातात. म्हणजे समाजाला एक मेसेज जातो का स्त्री पण कर्तृत्ववान आहे, ती पण काहीतरी करू शकते.
हं. बरोबर, स्त्री कर्तृत्ववान आहे हा मेसेज देण्यासाठी या दिवसाचा उपयोग व्हायला हवा. तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय महिला दिन हवा का?
हवा का. आणि सर्वप्रथम जागतिक महिला दिन सगळ्यांना शुभेच्छा. आता जागतिक महिला दिन हा दिवस आजच नाही तर रोज आपल्या घरात साजरा आणि त्याची सुरुवात आपल्या घरापासून व्हायला पाहिजे.
कारण आपण आपल्या घरातल्या स्त्रीलाच कमी लेखतो, त्यामुळे समाजात तिला उच्च स्थान असं मिळत नाही. म्हणून प्रत्येक घरातल्या मुलांनी किंवा मुलींनी आपल्या आईपासून सुरुवात करावी, कारण ती आपल्यासाठी रात्रभर दिवसभर कष्ट करत असते.
हं.
तिचा सन्मान झाला तरच आपण घडणार आहोत. म्हणून तिचा आधी सन्मान करावा आणि हा दिवस रोज साजरा करावा अशी माझी खूप इच्छा आहे.
रोज महिला दिन असावा असं यांना वाटतंय. तुम्हाला काय वाटतं? काही महिला असं म्हणतात की पूर्वीचा काळ वेगळा होता, आता आम्हाला स्वातंत्र्य आहे, आता असं महिला दिन किंवा अशा चळवळीची आम्हाला तेवढी गरज नाही. तुम्हाला काय वाटतं?
अ, नमस्कार, मी श्रद्धा. अ, महिला दिनची गरज नाही असं आपण नाहीच म्हणू शकत, कारण का महिला ही खूप स्पेशल असते प्रत्येक घरामध्ये. ती नसेल तर काहीच नाहीये, नसूच शकतं असं मला तरी वाटतं. त्यामुळे महिला दिन हा साजरा केलाच पाहिजे आणि असलाच पाहिजे.
बरं, महिला दिन साजरा केला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, स्त्री पुरुष समानता म्हणजे नेमकं काय?
मला असं वाटतं की स्त्री-पुरुष समानता म्हणजे आज एक लेडीज जेव्हा घरातून बाहेर पडते, स्ट्रगल करते, तेव्हा तिच्यावर खूप जबाबदाऱ्या असतात. तिला घर सांभाळून, मुलं सांभाळून तिला अ, काम पण करायचं असतं. पण हे पुरुषांच्या बाबतीत नाही होत. लेडीजला त्यांना डब्बा करून द्यावा लागतो, त्यांना घरी आल्यावर चहा वगैरे द्यायला लागतो. हे करत घरातल्या जबाबदाऱ्या पार पाडत पाडत स्त्रीला सगळं करावं लागतं महिलांना. मग हे समानता नाही आहे असं मला वाटतं. त्यांनी सुद्धा हातभार लावला पाहिजे घरातल्या कामात वगैरे किंवा मुलांना थोडंसं सांभाळण्यात वगैरे असं मला वाटतं.
म्हणजे कामाची विभागणी ही एक तुम्हाला समानता वाटते. तुम्हाला काय वाटतं, स्त्री पुरुष समानता म्हणजे नेमकं काय?
नमस्कार, मी अक्षदा घाणेकर. अ, मला तरी वाटतं की देवाने आपल्याला पाठवताना भेदभाव नाही केला. म्हणजे लाईक इक्को नूर है सबदे अंदर, न रहे चाहे नारी हो.
<chuckles>
मग आपण हा भेदभाव का करायचा?
हं.
महिला आणि पुरुष काय सगळे सारखेच आहेत. मग आपण त्यांना समानतेचा किती अभिमान देतो? म्हणजे तर हा एका दिवसासाठी साजरा न करता हा सोहळा आहे आणि हा अखंडित चालू राहिला पाहिजे तीनशे पासष्ट दिवस, असं मला तरी वाटतं.
हं. हं.
आणि ह्याची सुरुवात घरातूनच व्हावी. पहिलं आपण आपल्या मुलींना कमी लेखणं किंवा सुनेला कमी लेखणं हे हे बंद करायला हवं. जसं आपल्यासाठी मुलगा तशी आपल्यासाठी सून आणि जशीच मुलगी. बस मला एवढंच वाटतं की तिचा अपमान करू नका. जर तुम्हाला मान देता येत नसेल तर तिचा अपमान तरी करू नका, तिला कमी लेखू नका, एवढंच. आणि तिचं थोडंसं कौतुक फक्त हवं असतं म्हणजे लेडीजला.
<laughs>
आणि काही अपेक्षा नसतात जास्त. थोडेसे प्रेमाचे दोन शब्द हवे असतात. केलेल्या कामाची फक्त तिला दाद मिळाली की ती खुश होते. अजून ती काहीच मागत नाही.
बरोबर, म्हणजे समाजात बदल घडायचा असेल तर पुन्हा घरापासून सुरुवात करायला हवी असं तुम्हाला वाटतं. इथे काही तरुणी सुद्धा आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आईच्या तुलनेमध्ये किंवा घरातल्या मोठ्या स्त्रियांच्या तुलनेमध्ये तुम्हाला स्वातंत्र्य मिळतं का? परिस्थिती बदलली आहे का?
हो, नमस्कार. माझं नाव गीतिका वायकर आहे. ॲक्चुअली माझी मम्मी आहे ना, खूप इन्स्पिरेशन आहे माझ्यासाठी. कारण की मम्माने खूप काही केलं आहे, खूप स्ट्रगल केलं आहे.
हं.
ती बॅड पॅच होता खंबीरपणाने पप्पांसाठी उभी राहिली आणि आम्हालाही चांगलं शिकवलं, चांगलं हे केलं. आता फक्त काही जॉब एक चांगलं भेटला की मम्मा एकदम रिटायर होईल. ती खूप म्हणजे एकदम व्यवस्थित सगळं सांभाळत आत्तापर्यंत सगळ्यांना साथ करत देत सगळं व्यवस्थित केलंय माझ्या मम्माने.
<laughs> बरोबर.
काही इन्स्पिरेशन माझी मम्मा आहे, खूप इन्स्पिरेशन आहे खूप.
हो, सगळ्या जणी सांगतायत की इन्स्पिरेशन कोण असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या आईपासून सुरुवात होते.
ती आपली फॅमिली आहे.
तुम्हाला काय वाटतं, जर आदर्श महिला किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात कर्तृत्व गाजवणाऱ्या महिलांपैकी रोल मॉडेल म्हणून तुम्ही कोणाकडे बघता? म्हणजे सेलिब्रिटींकडे बघता का, एखाद्या पोलीस अधिकाऱ्याकडे बघता का, कुणाकडे बघता?
नाही, मी महापुरुषांकडे बघते.
हं.
जसं सावित्रीबाई फुले, जिजामाता या आपल्यासाठी खूप मोठं इन्स्पिरेशन आहेत. त्यांनी जिजामातांनी शिवाजींना घडवलं. आज सावित्रीबाई फुले नसतात तर आत्ता आपला महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळाला नसता. तर मला असं वाटतं त्यांना इन्स्पिरेशन म्हणून आपण बघायला पाहिजे. तरच आपण म्हणजे आपल्याला समजेल का आपल्याला पुढे काय करायला हवं आणि काय नाही. ते हा एक मोठा इन्स्पिरेशन आहेत आपल्या सगळ्यांसाठी.
अगदी बरोबर आहे. सावित्रीबाई फुलेंच्या कामाचा यांनी उल्लेख केला. आत्ताच सावित्रीबाईंच्या जयंती निमित्तानं एक मोठी मुवमेंट झाली की सावित्रीबाईंची आठवण आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, रोल मॉडेल म्हणून तुम्ही कुणाकडे बघता?
अ, नमस्कार, माझं नाव शकुंतला. मी सगळ्यांना अ, आठ मार्चच्या जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. जिजाऊंनी शिवबांना घडवलं, अ, सावित्रीबाईंना बाईंनी मुलींना शाळा ओपन करून दिल्या. तर ते नसतं तर आज आपण आपण इथे नसतो.
हं.
मीच तुमच्यासमोर बोलली नसती. अ, त्यांच्या ते आमच्यासाठी अ, म्हणजे त्यांच्यातला एक कण जरी आमच्यात आला तर आम्ही म्हणू की आम्ही काहीतरी करू शकलो, की त्यांचं थोडंसं तरी एक कण जरी आमच्यामध्ये आता आम्ही जगासाठी म्हणजे त्यांचा आम्हाला म्हणजे अभिमान आहे की त्यांच्याकडून आम्हाला काहीतरी घ्या घेता येईल आणि आम्ही लोकांना काहीतरी देऊ.
हं.
तर आमच्यासाठी तेच मोठं ध्येय की त्यांनी भरपूर काही समाजाला देऊन गेल्यात.
बरोबर. महाराष्ट्राला मोठी सामाजिक चळवळींची परंपरा आहे. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले, जिजामाता यांची उदाहरणं सगळेजण देत आहेत. झाशीची राणी जिंदाबाद असं आपण म्हणतो. पण तुम्हाला खरंच असं वाटतं का की आजची स्त्री ही स्वावलंबी आहे, सुरक्षित आहे?
ॲक्च्युली नाहीच, कारण कित्येक जागी आता पण सेफ नाही आहेत पोरी.
हं, हं.
जसं की दिल्लीला बघितलं तर आज पण खूप जागी सेफ नाही.
हं.
फक्त आपल्याला असं वाटतंय, बट खूपशा जागी नाही आहे या गोष्टी. गाव साईड जसं ते खूप जागी आहे.
बरोबर. बऱ्याच जणी असं म्हणतायत की महिलांची सुरक्षा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आपल्याकडे स्वारगेटला आत्ताच आपण बघितलं, महिलेवर अत्याचार झाल्याची घटना घडली. बदलापूरच्या लैंगिक शोषण प्रकरण सुद्धा महाराष्ट्रामध्ये चांगलंच गाजलेलं होतं. त्यामुळे आम्हाला संधी द्या, पण त्याच्याबरोबरच सुरक्षा सुद्धा द्या, असं महिलांचं म्हणणं आहे. आपको क्या लगता है, महिला आज की महिला सुरक्षित है?
नहीं है सुरक्षित. आज की महिला सुरक्षित नहीं है. अभी जो आपने देखा बदलापुर में ये हादसा हुआ एक छोटी सी बच्ची के साथ में. अभी उसको सरकार ने कुछ भी नहीं किया, उसको सज़ा वज़ा कुछ भी नहीं सुनाया। अभी भी वो छूटा है, अभी भी घूम रहा है वैसा। फिर भी हम लोग सुरक्षित नहीं है, महिलाएं सुरक्षित नहीं है, अपने इधर बच्चे भी सुरक्षित नहीं है। Thank you.
महिला सुरक्षित नहीं है. आपको क्या लगता है, महिलाओं के लिए स्वावलंबन ये ये भी बड़ा मुद्दा है और सुरक्षा का भी मुद्दा है. आपको क्या लगता है?
मुझे लगता है कि ना लेडीज़ के लिए फैसिलिटी रहनी चाहिए. जैसे अभी काम करने के लिए वो बाहर जाती है, कभी कोई कोई लेडीज़ तो रात के टाइम पे बाहर निकलती है काम करने की, मतलब किसी के घर में कुछ अच्छा रह, मतलब ऐसा है कि किसी के घर की परीक्षा, मतलब घर में कुछ ठीक नहीं रहता तो कोई कोई लेडीज़ बाहर निकलती है ताकि हमारे बच्चे, मतलब कोई बच्चों के लिए कमाते, कोई इंडिपेंडेंट होने के लिए कमाते है.
हं.
अभी मेरा मानना ऐसा है कि ना जैसे हर जगह पे जैसे काम करने जाते हैं वहाँ एक आधा ऐसे पुलिस रहना चाहिए, जैसे कोई उसकी रक्षा कर सके, मतलब हर लेडीज़ की, कोई एक लेडीज़ की नहीं, हर लेडीज़ की रक्षा करना.
हं.
जैसे रोडों पे दे, देर रात तक रोड पे लेडीज़ ऐसे मतलब जाती है, जॉब से घर जाती है, कभी लेट होता है, कभी बस नहीं मिल पाती, कभी किसी का कुछ मसला रहता है, कभी गाड़ी नहीं मिल पाती, कोई कभी कभी तो रिक्शा भी नहीं मिल पाती है.
हं. हं. हं.
तो मेरा मानना ऐसा है कि ना लड़कियों के लिए, मतलब औरतों के लिए ऐसी फैसिलिटी रहनी चाहिए कि जैसे उनकी रक्षा कर सके.
जी, मतलब काम के लिए भी सुरक्षा होनी चाहिए. तुम्हाला काय वाटतं, की आता सगळ्याच महिला घराबाहेर पडून काम करतायत. कामाच्या ठिकाणी तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आजकाल कोणतीच जागा सुरक्षित नाही महिलांसाठी. पण त्या दृष्टीने सरकारने सुद्धा प्रयत्न केले, बोलतात करतात पण नाही होत ते. आज अजूनपर्यंत इतक्या घटना घडतात का बाहेर पडायला पण आता भीती वाटायला लागली.
हं.
तर कुठे आपण लपण्यासाठी आपल्या जागा पण नाही आणि सुरक्षित जागाच नाही आहे कुठे आणि कोणावर विश्वासही ठेवू शकत नाही.
हं. हं.
यासाठी सरकारला माझी विनंती आहे की त्यांनी पूर्ण असं एक ठोस असं एक पाऊल उचलावं का सर महिलांना सुरक्षित असं त्यांनी काय एक कोणती योजना आणावी अशी माझी इच्छा आहे.
बरोबर. अ, महिला सुरक्षित राहतील याची काळजी सरकारने घ्यायला पाहिजे, पूर्ण समाजानेच घ्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, वर्क कल्चर आपल्याकडचं महिलांना पूरक आहे का? कामाच्या ठिकाणी काम करावसं वाटणं किंवा तेवढ्या संधी मिळणं, अनुकूल वातावरण असणं हे आहे का?
हां, आपल्या सगळं म्हणायला गेलं तर वातावरण हे सगळीकडे अनुकूलच असतं. सगळ्यांच्या ठिकाणी आपलं मन कसं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. आपण जिथे पॉझिटिव्ह असणार तिकडे आपल्याला पॉझिटिव्ह वाइब्स येतात आणि आपण पॉझिटिव्ह राहणं हे खूप महत्त्वाचं असतं.
हं.
आपण निगेटिव्ह राहिले तर कुठचीच जागा आपल्यासाठी चांगली नसतेच.
हं, हं.
त्यामुळे आपण नेहमी पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. महिलांनी पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे आणि या पॉझिटिव्ह एनर्जीमधून, सकारात्मक ऊर्जेमधूनच काहीतरी नवीन संधी महिलांना मिळू शकतील आणि महिलांचं विश्व आणखी विस्तारेल. महिला दिनाच्या निमित्तानं असंच आणखीही महिलांशी आपण बोलणार आहोत. त्यांना मै-, महिलांच्या एकूणच कल्याणाबद्दल, महिलांच्या अस्तित्वाबद्दल काय वाटतंय हेही जाणून घेणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, आंतरराष्ट्रीय महिला दिन नेमका कसा साजरा करावा याबद्दलच्या कमेंट्स नक्की लिहा आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.